बाई, सोयाबीनच्या गोण्या भरायच्या आहे. कुठं गेले काय माहित कधीचे.
काय काय करू रे?
आले का?
बरं, मी काय आता दोन चार पायला सोयाबीन येऊ का पायला?
हा. काय?
अरे मग खर्च आहे पुढे काय आहे? तुला माहिती ना आज काय आहे?
काय?
31st.
मग सोयाबीन वापायला त्या?
मग आता काय करते?
नाही नाही बाई, त्या सोयाबीनसाठी मी किती निंदणं खुरापणं, आखा किती जीव आहे माझ्या सोयाबीन मध्ये. त्या गोण्या भरायच्या आहे, तुम्हाला जाऊनच नाही देणार मी पुढं.
पुढं?
काय म्हणले तुम्ही, काय ते?
31st आहे ना आज.
म्हणजे?
31 डिसेंबर नाही का? वर्ष अखेर.
हा, नवीन वर्ष लागत आहे ना?
हा, उद्या लागणार आहे.
म्हणजे तुम्ही काय पार्टीचं म्हणताय काय?
हा.
हा, नाही नाही.
तुला काय वाटलं?
नाही बाई, मला वाटलं दुसरं काय म्हणताय.
बरं, मी काय दोन तीन पाय दे माग काढून.
हा हा.
हा?
त्याच्यासाठीच एवढं उन्हात आणत.
अगं मग आपल्याला मटण आणतो, ऐक ना.
हा.
मटण आणतो, मला का खांबा आणतो.
हा ना.
हा, थोडं थोडं तू पी, मी पी.
पण मला नको गं बाई.
हा?
तुम्हीच प्या आणि तिकडे उलटा, मला काय करायचं मग.
हा? दे ना मग माग दोन चार पायला काढून.
काय बाय, दोन चार काय, तुम्हाला पावशेर सुद्धा सोयाबीन नेऊन नाही देणार.
काय बरं?
नाही नाही, तुम्ही पहिले उठा, त्या गोण्या घ्या त्या.
मी नाही बाहेर का बघायला.
हा?
हा.
काय म्हणते हा?
आज तरी नाही हात लावणार.
नाही?
नाही.
उठा, त्या गोण्या घ्या.
नाही भरणार आज तर, ऐकणारच नाही. हा.
म्हणजे रोज कोणाचं ऐकत आहे?
रोज तोच ऐकतो, पण आज तरी नाही ऐकणार. आतापर्यंत 12 महिन्यापासून तोच ऐकत आलोय.
हा ना.
पण आज तरी नाही ऐकणार तो. हा.
म्हणजे आज तुम्ही बिघडले?
हा.
हा, मग तुम्हाला माहिती आहे ना?
हा, तू काय करणार आहे? तू आज काय ते तेव्हा कळेल तुला आता.
शांती. काय म्हणते?
हा.
मी बी जाते निघून.
कुठे जाती?
कोण मी जाते?
जाते तर जाय.
हा,
काय काय घेऊन जायची तू मामाला?
जाऊ का?
नाही नाही, काय घेऊन जायची?
नाही, मला कुठे मी दोन ठेवल्या, त्या घेऊन या आणि काढा बरं, उचका हे कागद, चला पटकन.
नाही नाही.
हा?
मी नाही घेत तुला.
या बाई, सोयाबीन भरली.
तुम्हाला नाही ऐकलं. डोकं लावलं का तुला सांगतो शांती आज. आज तरी नाही हा?
मी सोडणार नाही तुम्हाला.
हा, आज आते माहिले मित्र ते बाय काय करू राहिले?
काय करू राहिले?
हा.
त्यांना काही काम धंदे नाही.
मग हा. तो तो जवळ बसतो रोज.
म्हणजे तुम्ही रोज काय माझ्याजवळ बसते हा, जाते तिकडे इकडे तिकडे तोंड कळायला.
मग कुठे जातोय? मग?
ते पहिलं तुम्ही- हे कागद काढा पहिलं गोण्या.
दात हा, काय? आज नाही हात लावणार. हा.
बाई, माणूस लय तापलाय आज.
मी चालू मी चालू सोयाबीन.
हा, येड्यावानी नका करू. ए बाई, मी सोयाबीन देणार नाही बरं का.
सोयाबीन झोपितो आता. तुला काय की तोच.
बाई, काय माणूस नुसता बिघडलाय आज. हा, कुशाल सोयाबीनची गोण अर्धी भरेल होती, कुशाल नेली दारूसाठी. हा, काय करतील लोक हे दारूसाठी? 31 डिसेंबर साजरे करायचे म्हणजे घरातलं आखं वापून टाका. बिघडले बाई लोक. काय 31 डिसेंबर पहिलं का असं होतं का? हा, आम्हाला पार्टी करायची ना, आम्हाला आमकं करायचं. हे जुने लोक आहे ते का असे करीत्या का? लई या माणसाचं काय ठिकाणी नाही.
काय करते पायल?
हे मकातलं गबाळ काढते ना.
हा का?
हा.
राहू दे का बरं, ये इकडे ये.
काला?
इकडे बस.
काला?
अगं बस ना, आज काय तुला सांगतो, इकडे बस.
मला काम आहे.
हा करशे काम, बस बा. एक तर मला वेळ नव्हता, पण आज 31 आहे.
मग काय करायचं?
मग बायकोला सांगितलं, म्हणलं मी चाललो आज एन्जॉय करायला.
मग मी काय करू?
मग आपल्याला 31 साजरा नाही करायचा का?
मी का लिहू? जा ना माणसं संग तिकडं.
आपल्या दोघात करू ना.
नाही नाही, मला नाही करायचं.
काय म्हणजे पाय बरं का, आता काय असेल तू पायल.
पैसे नाही माझ्याकडं.
मा काय ना.
मग काय अडचण नाही.
हा, तुला काय करायचं, मी सोयाबीन ओपले आता.
बर.
डायरेक्ट 50 किलो सोयाबीन.
किती पैसे आले?
तिचे ना 2,500 आले.
एवढं होईल का खायला आणि प्यायला?
मग सगळं होईल ना. आणि काय राहिले फोन पे आहे ना माझ्याकडे.
बर.
हा हा, टेन्शन नाही घेत. मग आता कुठं चालायचं बोल पटकन.
चला ना अड्ड्यावर. नेहमी.
अड्ड्यावर नाही, अड्ड्यावर नको ग.
मग?
आपण चांगल्या मस्त हॉटेलला जाऊ ना.
बर.
हा बरं, फोन कोणाचा आला काय जे आहे मित्राचे फोन आले. हॅलो, काय सकराज, काय म्हणतो? कुठं बसेल आहे? निंबा झाडाखाली. बरं मी काय म्हणतोय, अरे पण मग मी आहे तयारीतच आहे, पण मला सांग मैत्रीण मावाली, मग तिला आणू का काय? आण म्हणतो. मग सगळं आणेल का तुम्ही? बरं बरं बरं, येतो येतो. हा येतो, तिला घेऊन येतो. बरं मी काय माझे मित्र आहे दोन, त्यांनी आपल्याला बोलावले,
बर. चालेल.
तेच खर्च करणार आपल्याला. मग आपले 2,500 वाचतील. हा बरं की नाही?
बर. हा हा.
मग चाल त्यांच्यावर रोज करू आपण मस्त. हा 31 साजरा. हा चाल बघ ए बाबा, चल
काय आहे आता तू काय अजून येईना? हा?
अहो त्याला किती टाइम झाला फोन करून.
पण त्याला मी फोन केला होता, तो काय बोलला, मी मैत्रिणीला घेऊन येऊ राहिलो.
हम्म. काल आणतो मैत्रिणीला इकडे.
आता इथंच घोळ चाललाय आणि मैत्रिणीला आणतो.
हा
आता त्या मैत्रिणीची काय रिक्वायरमेंट आहे, बिअर पिती का क्वार्टर पिती का आता काय खाती काय नाही.
हा. काय काय सांगते येईल आपल्याला?
आता तो येऊ राहिला बोकंडी बसायला आपल्यावाल्या, त्या मैत्रिणीला घेऊन येऊ राहिला.
मग ती मैत्रीण
जाऊ दे, येऊ दे आता काय असेल नसेल.
जाऊ दे, येऊ दे, येऊ दे त्याला, येऊ दे.
येऊ दे, येऊ दे, जाऊ दे, येऊ दे.
हम्म. परत फोन करून पाहते का त्याला?
अरे काय फोन करायचं घडोघडी.
चल पायल, हे आपले मित्र आले.
हा आला.
बाय.
चाल
बस
ये ये ये
या या.
बस.
बर या बाबराव.
हा लय मोकळ्या पटात पैसे टाकले तुम्ही हो.
हा मग ते मस्त.
बरं झालं आम्ही निघालोच होतो हॉटेलला दोघ जण.
हा. असं का?
हा, पण निघाला टाइम तेवढा तुमचा फोन आला.
हम्म. असं का?
हा, म्हटलं मग तुम्हाला विचारून, तुम्हाला विचारून घेतलं, म्हटलं माझी मैत्रीण आहे, आणू का काय?
आज हॉटेलला येत होता. नाही, आम्ही कुठे नाही म्हणलो.
आम्ही काय खर्च करायला तयार आहे ना आम्ही.
हा ना,
आम्ही कुठे नाही म्हणलो.
हम्म.
बरं तुम्ही झाले काही का नाही?
नाही, आता सुरुवात केली ना.
सुरुवात केली.
द्या चला, द्या ना, आम्ही
काय तुम्ही मी
ती ती
दोघं एक
परत आणतो.
काय घेते तिला विचारा ना.
हा, ती काय घेते?
बेर चालेल मग, बेर चालेल.
बिअर झालं.
बियर. बरं, बियर दे.
बरं चकण्याला काय, चकण्याला
पुढं यायला चकण्याला ना त्या पोऱ्याला पाठवलंय चकना आणि अजून
चकण्याला आहे.
नाही नाही काय
चार बिअर सांगितलं. अरे
अजून अजून चार बियर येते.
तुम्हाला 31 कळा तिकडे अर्ध टाक करू, पार्टी करायची, पूर्ण पार्टी करायची.
अरे
अरे बाबा,
आपल्या पुरतं होत. आता मॅडम आणले,
हा,
मग त्याच्यामुळे जास्त सांगितलं बियर.
मग मॅडमचं काहीतरी आता हो खालीवर करावंच लागेल.
मग मला का नाही म्हटलं, मी यात्रा घेऊनच चाललो का?
आता पहा
आईला काय नालायक तुम्ही जोडीदार मावाले.
ऐकून घे असं माहीत.
काय नाही.
तुम्हाला कळायला पाहिजे, फोन झाला ना आपला. हे मग एका म्हणता, हे बाबराव येताना घेऊन ये बरं दोन चार बियर आणलाच नाही का?
अरे इथं आल्यावर पोरगा पाठवलेलं आहे ना आणायला.
याला आता कवा यायचा तो?
हं? मी का नाही सांगितलं तसं माहिती आहे का?
हा
म्हणलं आता मैत्रीण आणणार आहे, मैत्रीणची काय चॉईस आहे त्या हिशोबाने पाठवू म्हटलं.
हा
हा, त्या हिशोबानं आम्ही.
नंतर काय असेल ते खालीवर करू, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
हम्म.
उठबस तर करावंच लागते ना पाहुण्या माणसाची.
बरं काय चालू करा, चेस घ्या, चला
हा,
हं.
या चेस. हे पायल
तुम्ही आमची झाली ना थोडी थोडी, तुम्ही मारा परत
नाही नाही, आमची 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 झाली.
बरं पायल घे चेस, चाल.
घे.
हा हा, आता चार
ओके.
किंगफिशर चालते ना?
हा
हा
सगळी चाल.
अहो एकदम ब्रँड भारी, किंग फिशर.
हा, किंगफिशर चालते.
हा,
बरं अजून काय आता खायला काय?
जाऊ दे, पण आजचा दिवस म्हटलं.
अरे आज काय
हा
एकदम एन्जॉय करायचा आज.
आता ते आज काही टेन्शन नाही.
हा बरं जेवायचं काय, जेवायचं काय?
जेवायला सांगितलं ना बाबा,
जेवायचं आता आहे ना,
काय
मटनच सांगितलं आणि सुक्क सांगितलं.
मटणच सांगेल.
अरे तो आणायला पोरगा गेला, तो अजून येईना.
हा हा ना,
कोण लावलं तुम्ही आणायला?
कोणाला? त्या
ते कोण शिरप्या?
शिरप्या शिरप्या. हा
अरे तो गॅस काढ प्यारा शिरप्या.
3000 रुपये दिले त्याच्याजवळ.
हा,
मग येईल तो आता, येईल
हा 3000 रुपये.
तर तिकडेच पिऊन पडायचं नाही ना.
तो शिरप्या. तिथं पिऊ पडायला बसला तो, काचा घरी येतो तुमच्या
मॅडम मारा ना, मारा.
हा, मारा मारा.
तुमच्या परत पायल पे.
हम्म.
पायल नाव आहे का मॅडमचं?
हो
हा
हा मग पायलच म्हणून काय हरकत नाही.
थोडं इकडे सरक, तू इकडे सरक,
संपले, डबल द्या ना.
हा,
इकडे सरक, इकडे
डबल देतो ना, आणू राहिले ना, थांब ना जरा.
इकडे सर या बा, अंतर
ये
नाही रे, इकडे सरक रे.
फुटभर आहे.
हो थोडं तिकडे सारखं मॅडमला इथं मध्ये घेऊ आपण.
पुढे पुढे मधी.
हा तिकडे तिकडे घेऊ दे.
आणि हा
आज पार्टी चालू आहे ना, तो पण आहे, आपण असं गळ्यात गळा हात घालू असं. ये, तुम्ही असं इकून या, इकून या, इकडे या मॅडम, इथे या जरा बस.
बरं.
ए काय ए घाबरे ए रे ए सरक इकडे, इकडे सरक,
अरे बस ये. आय अरे अरे काय
अंतर आहे ना,
सरक इकडे.
दोस्ती
अंतर आहे आमचं.
मैत्री माय मैत्रीण
तुझी मैत्रीण आहे ना, मग आपण कोण आहे?
आम्ही काही केलं का?
का अ थांबा,
तिला हात लावला का आम्ही?
तुम्ही इकडे सरक, इकडे सरक.
का अ कांगणे, कांगणे तुम्ही थांबा.
हा
ए बाय बाटली जाईल डोक्यात.
आय ए तो नाही
हा
थांब.
आलाय का लगेच? घे.
हम्म.
तुझी कोण आहे,
मैत्रीण
हा
माझी कोण आहे?
मैत्रीण
मग मैत्रिणीचा तू बरोबर बसू शकतो असं कर.
हा, आम्ही काय केलं
आम्ही काय केलं?
तुमची ओळख आहे का अजून?
मग? आता तुझी मैत्रीण म्हणजे आमची मैत्रीण.
कोणाची ओळख मॅडम? ओळख झाली का नाही? आपली ओळख झाली का नाही?
नाही.
आता झाली ना.
नाही ना.
मग आता त्याची
काहीच काय नाही ना.
तुमचं नाव काय?
मैत्रीण म्हणजे
हा माझं नाव लईच वेगळं आहे,
नाव काय? काय
धोंडीबा.
लईच वेगळं आहे.
काय पण काय?
हे काय सांगितलं ना काकांनी?
धोंडीबा.
धोंडीमा
हा
हम्म.
धोंडीमा धोंडीमा.
ए सांडेल पाय पायल
नाही.
आयला,
सांडाल.
दोन्ही वा.
हा.
मॅडमला बरोबर आहे अगदी.
हा.
बाकी कसं चाललंय?
तुमचं नाव काय?
सरजा, तुम्हाला आता माहिती आहे ना नाव.
सरजा.
हं.
सरजा.
हम्म.
या सरजा ऐ.
अरे बापरे, अरे बसू दे रे, लय ऋतू राहिला इथं.
ये, ये.
चकना द्या ना, चकना.
चकना दे.
चकना आणायला पाठवलं, चकना आणायला पाठवलं ना, चकना.
हा, आणायला पाठवेल. त्याला फोन करतो मी. आयला तू.
ए, फोन करा हो.
हा, ते शिरप्या.
आणि 3 बियर आण. कोणती सांगू?
हा.
हेच हेच.
हा, 3 बियर.
हा, ये.
बरं बरं.
तुला कोणती सांगू रे?
हेच हेच.
आणि चकण्याला काय सांगू?
हॅलो.
सुक मटण सांग.
हा बघा, 3 बियर आणि चुकण्याला सुकं मटण.
हा. बर.
तुला?
मटन.
हा,
हा.
मटन.
सुक
अंडे बॉईल सांग.
हा.
बॉईल अंडे.
अंडा बॉईल, 2
आम्ही काही खाते, अंड मटन.
बरं, असं कर.
अंडे बॉईल चालेल ना?
हो.
आणि तो तो असा रोल राहतो.
थांब भाऊ, हा फोन लागला.
हा?
नाही, रोल नाही खात.
थांबा ना पहिले. हा, हे बघ, ऐकून घे.
नाही, रोल नाही खात.
अहो चावत नाही तिला.
चावत नाही तिला, जाते ना.
आयो तुम्ही दारात आहो आलेले पाहुणे.
अंडे उकडून अंडे.
उकडे हा.
उकडेल अंडे.
बाबराव, हे बघा, मैत्रीण आणलेले ना,
ऐकत नाही ना, ऐकत
जाऊ.
मैत्रीण आणलेले ना.
नाही ना, ऐकत
तिला पाटली पिकून मारली होती.
नाही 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 नाही, दोस्ती आहे आमची आता झाली ना दोस्ती, ऐकून घ्या.
नाही ना.
तुम्ही आज हात बीत नका धरू बा तुम्ही.
नाही, हात कुठे धरलं? धरलं का मी काही?
धर.
धरू दे, धरू दे म्हणते.
बरं
काय का?
हे बा, ऐक
चला.
मैत्रीण, फ्रेंड, फ्रेंड.
ऐक ऐक, आहे बघा, मी 2 बॉईल अंडे देतो आणि तो जो रोल आहे तो 750 रुपयाला मिळतो, तो रोल देतो, फ्राय रोल
हा. Fry roll.
चालेल का नाही?
चाल.
हां, फ्राय रोल आहे आणि 2 बॉईल अंडे आणतो.
हम्म. हा.
बॉईल अंडे मसाला टाकून.
बरं, तुमच्या तुम्ही जाऊन घेऊन येता का?
बरं, हा फोन करा, नाही फोन करा, लावा फोन लावा.
बरं, ते शिरप्याला.
तू घेऊन ये. तू रोल तुलाच माहिती, तू घेऊन ये बरं.
नाही, फोन करा त्याला सांग.
याय, दोंड्या.
हॅलो.
Fry roll.
Hello, अहो तो फोन नाही उचलू राहिला शिरप्या.
जाऊ दे, मरू दे.
हा.
हे बघ पायल, आता ना
हा.
ओय, हात काढ तू.
काय केलं हाताला?
तुला सांगितलं बाय, तुला माहिती आहे ना माझं काम कसं आहे.
अरे त्याला सांगू बोलू राहिलो मी.
हात बाय.
नाही नाही,
बोल बाय
ए
आपल्याला हो, आपल्याला जावं लागेल ते, आपणच आणू बियर.
पायल, ऐक हे बघ,
हो.
सरजा,
तो ऐक ऐक ऐक
चला, ए, चला.
बोल ना.
ऐक माझं, तो जो आहे ना फोन उचलू, ऐक ना माझं, फोन उचलू नाही राहिला.
थांब. चला चला, आपण जाऊ आता.
आपण आम्ही दोघं जण जातो. हा?
ए, नाही नाही.
बर.
आणि तुला रोल लागतो ना, तुला 2 लागत आहे ना अंडे?
हो. हो.
हम्म हम्म आणतो
हा बरं ठीक आहे, आणतो मी जाऊन आणतो.
तू हात नको राव रे, तू राव
लगेच. हा.
हात नाही लागत, तू थांब, मला उठू दे जरा.
राव. ए बाय. ए
ऐक
आई बापरे. हा.
आयला काय येतो पाहिलं
आणून पाच
बाबू, येतोय रे बाबू, येतो, येतो रोल घेऊन.
येतो येतो रोल घेऊन.
बाय.
हम्म.
आणून पाच तुला आणून पाच झाला बघ इकडं.
काय केला मी?
तू माझ्या मित्रामध्ये ना, ते मित्र
माझा माझा मित्र आहे तो.
म्हणजे माझे मित्र, तो कसे मित्र आपल्या दोघांचे मित्र आणि मैत्रिणी ना.
हे बी मित्रच आहे ना.
मग ते तो आपण हाताला धरते, कोण काय करते राहिला तो.
जाऊ दे. लांबून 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 लांबून.
हं? पाहिले बघ, मा मैत्री करायची ना तर चांगली करायची, नाही तर मग करायची नाही.
हम्म.
हा मी सांगेल तेच ऐकायचं.
त्याला मारू का?
आता काय मारी तिथे गेले ते.
मारू का? त्यांना आपल्या प्यायला खायला दिलं.
प्यायला मी खर्च करतो होतो नव्हतो, पण आता आपण चाललो होतो हॉटेलला, पण तेवढा त्यांचा फोन आला.
कवा? हा.
मग त्यांना म्हटलं अरे भाऊ मी चाललोय पार्टी करायला, माझी मैत्रीण मी आहे.
हम्म. हा.
पण तेवढं ते काय म्हणे मग ये घेऊन मैत्रिणीला पण, म्हणून आपण आलो.
हा.
नाही तर मग काय आपण यांच्या भरोशा होतो का? हा
मग चढली मला.
पडू नको, पडू नको. ते गेले आणायला आता परत बिअर.
माहिती का?
हा.
आता त्याच्या बायकोला सांगून द्यायचं कायला आपल्याला तर ना सांगितलं की तुम्ही घेऊन या, काय काय मोठा बॅरिस्टर लागला आणि ते कोणतं भूत आणलंय ते मला मार फ्लँकीस देते काय आणि चुम्मा घेते काय आणि रोल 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 अंडे तो हा ना म्हणते बस बिंदास, रोलही आवडते म्हणते मला, अंडे आवडते.
नाही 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 नाही, चला त्याच्या बायकोलाच सांगू. हा बियर आणा ना आमका आणा.
आता कुठे गेलते?
अहो
तुमच्याकडे चाललो होतो.
चाललो
हा का?
हा.
तुमच्याकडेच आम्ही.
ऐका
का बरं?
तो बाबूराव एक पोरगी घेऊन बसेल.
ना वहिनी,
काय म्हणते?
हा झाडाखाली बियर बियर पिऊ राहिले.
झाडाखाली बसले ना. हं. आम्ही तिकून येत होतो हो.
हा
आणि पण त्या पोरीचा चुम्मा घ्या,
चुम्मा घेतला
हा
असा चुम्मा घ्या. आणि ती कोणती पोरगी कोणती मैत्रीण आणली, मला पण चुम्मा दिला,
हा
तुम्हाला दिला?
मलाही दिला हवा.
तुम्हाला
हा.
मला दिला.
म्हणजे तुम्ही घेतला का?
मग तो
घेतल्या नाही आम्ही, तिनं
हा
आम्ही घेतला नाही.
तिकून पाठवला पण आम्ही परत पाठवला.
हा
तुम्ही परत दिला का?
तिनं असं केलं मग आम्ही तिकून असं केलं.
तो बाबूराव बाटली घेऊन धावला आमच्यावर.
हा हा,
हा का?
हम्म.
माझ्या मैत्रिणीला हात नका लावू म्हणे.
हा
म्हणलं आता नाही याची जिरवतो चांगली, वहिनीलाच सांगतो जाऊन म्हणलं.
हा
बाई म्हणजे पाहिलं का, म्हणजे तुम्ही चुम्मा घ्यायला गेले, तुम्हाला नाही गेले.
नाही नाही, तिनं काय केलं तिकडून असा चुम्मा पाठवला आणि मग आम्ही काय केलं या हातानं तिकडे पाठवला.
हा हा हा
आम्ही घेतलाच नाही आमच्याजवळ,
हा घेतलाच नाही आम्ही.
हा ना.
आमच्याजवळ ठेवलाच नाही, आम्ही ठेवूनच नाही.
हम्म.
आता तुम्हाला सांगते भाऊजी, असं मा डोकं तापेल ना आता.
हा, मग बघा आता तुम्ही, आता
हम्म.
हा मला इड
त्याचे तुम्ही बघा, पण लय भरपूर अशी आणलेली आहे ना एकदम टवका.
हा बरं एक
सुंदर.
हा टवका.
बियर पिली तिला काहीच व्हायना.
ती
काय सांगत आहे?
एक बियर पिली तरी अजून म्हणे चार आणा.
मला कशी म्हणती ऐका ना, मला कशी तुम्हाला आता करून दाखवा, गाजी बियर आणा ना डायरेक्ट.
हा हा असं म्हणली?
हा
हा म्हणलं जाऊ द्या बाबा आता ना.
कुठे येते मला सांगा बरं.
तर ते बघा तुम्ही आता हे तिथंच इकडे जा, झाडाखाली बसेल असेल इथे.
हा इकडं झाडाखाली का?
हा
इकडे लाकूड नाही एखादं.
झाडाखाली तिकडे.
आम्ही येऊ का मग?
हा
हा
आम्ही येतो.
ते
हा तुम्ही आता या,
हा हा
वरल्या बांधायला जा तुम्ही.
आता मी करते बरोबर
हा
आम्ही येतो.
सगळं. बाई म्हणजे मला इकडं घरी सोयाबीनची गोण घेऊन आला आणि मला म्हणा मित्रांसोबत आहे.
अजून आपण अजून दोन तीन आणू. टेन्शन घेऊ नको. हा यार आता आपल्याला अजून प्यायची ना.
ना ना.
ए का
झाले का पिऊन? हा
ही कोण?
कोण आहे तू?
ही कोण आहे?
कोण?
कोण आहे तू?
कोण मी?
तू कोण?
मी नाही.
मला धक्का देते, धक्का.
कोण आहे पा इकडे पा, इकडे पा, कोण आहे?
कोण बाटली हातात मावल्या का? आम्ही मी बाबे.
नाही मी कोण आहे पा ना. अहो मी कोण,
आम्ही हट, आम्ही पाणी हट
तू कोण आहे?
मी कोण आहे पा ना तुम्ही,
हट.
कोण आहे तू?
कोण आहे पा ना डोळे उघडून.
हा शांती का?
हा काय
हा काय
ती शांती कोण?
म्हण इकडे आले झक मारायला इकडे मी.
तू इकडे आली कशी काय?
हा उठा तुम्ही, उठा पहिले, उठा तुम्ही.
काय आली तू? काय आला? मला नाही यायचं नाही, मी रात्री येईल घरी.
हा नाही यायचं? हा रात्री काला? रात्री कोण घरात घेणार तुम्हाला?
माघार आहे.
आता तुम्ही घरी तर या फक्त.
हा, येईल ना.
हा, मग पाहते तुमच्याकडे.
येतो रे.
हा, उठा तुम्ही.
येतो.
ऐ, सोड ग हात सोड.
नाही नाही.
उठा.
आ पार्टी पार्टी
हा, पार्टी.
हा हा.
तीच बाटली डोक्यात घालील बर का.
पार्टी
हा ना.
हा, कोण आहे ही?
पार्टी.
हे मित्राची बायको आहे मावाल्या.
कोणत्या मित्राची?
आहे, काय करायचं तुला?
हा, कोणत्या मित्राची?
आहे.
हाय.
तुला माहिती आहे का माझा मित्र?
मग तिला इकडं काल बोलावलं?
पार्टीला.
हा ना, इकडं घरी मला पैसे देती नाही.
हम्म. हम्म.
हा, जेवाय नाही म्हणलं हॉटेलमध्ये तर नेलं नाही, आणि तुम्हाला इकडं अशी काशी करायची होती काय?
हम्म.
हा, बर बर, चला उठा, चला घरी गेल्यावर पाहत तुमच्याकडे. आई सोड ग, सोड बाई.
जाऊ नको, जाऊ नको हा?
हा.
हा, नाही मी जाणार.
जाऊ नको.
पायल, मी जाणार नाही का नको.
नाही का मग नाही यायचं ना?
नाही जाणार.
जाऊ का मग मी?
हा, जाणार.
हा, बर, मग तिलाच घेऊन बसा
तू माझा मित्र आहे ना, जा.
हा.
बर का, घरी आल्यावर पाहते मग मी आता.
बर.
हा, बर बर, चालेल चालेल.
हा. शांती जाय तू, घाबरू नको. पाहिजे बघ, माय बायको होती.
बायको.
माय बायको होती.
बाई आता आहे ना, पार या माणसाने पार सीमाच ओलांडून टाकली. आता मी राहणारच नाही, नकोच आता एवढं डोळ्यासमक्ष चित्र पाहून. आता मी जाते बॅगच.
पायल, पायल, अगं माय बायको येऊन गेली काय इकडं?
हम्म. मला काय माहित. काय झालं का?
अरे हा ना, मग आता अवघडच झालं आता.
मी काय करू?
तिनं पाहिलं ना आता.
मी काय करू?
डायरेक्ट बाय आपले खंबे आणि ते पाहताना पेताना.
हे कळ दिला.
अरे मला लय अवघड करेल ते आता घरी गेल्यावर.
काल आणलं माझा झक मारा आणले का तुझी?
हायला, पण ती इकडं कशी काय आली काय माहिती.
चल दारू आण चल.
आता कर काय करू आई?
दारू दारू.
आता जेवायला ते बरं, आता ये ना, काय ऐकायचं नाही. बरं, किती आणायची तुला?
दोन.
दोन ना? बरं, मग इकडं थांब, मी घेऊन येतो. हा, ही काय ऐकायची नाही आता.
चकना मी अंड.
हा. हो, आता हिला इडच होतो, मी जातो घरी.
कुठं?
आणतो तुला.
दारू.
हो हा, बस इकडं, हा.
हम्म. हळू जा, हळू.
हो, हळू हळू हळू.
हळू हळू जा, हळू हळू.
चप्पल घालतो एक पाय.
हा, लवकर या.
हा.
कोणी ना बाब्या, बाब्या, ए बाब्या, मला दारू आण. अंडे आण, अंडे.